2019च्या निवडणुकीमध्ये BJPला 2014पेक्षाही ज्या जागा मिळाल्या होत्या, 14मध्ये 282 जागा होत्या, नंतर 19मध्ये 303 जागा झाल्या. त्यापूर्वी झालेल्या 5 राज्याच्या निवडणुकांमध्ये BJP सगळ्या ठिकाणी हरलेली होती. म्हणजे झारखंड आहे, छत्तीसगड आहे, राजस्थान आहे, मिझोराम आहे, तेलंगणा ही ज्या 5 राज्याच्या निवडणुका होत्या त्या पाचही राज्याच्या निवडणुकांमध्ये BJPचं सरकार एकाही ठिकाणी आलेलं नव्हतं. तरीही नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली नरेंद्र मोदींनी सबका साथ सबका विकासची घोषणा केलेली असल्यामुळं त्यांच्या पाठीमागे सर्व हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, बुद्धिस्ट, जैन आणि सर्व जाती धर्माचे लोक त्यांच्या पाठीशी उभे राहिले आणि BJPला 303 जागा मिळाल्या. NDAला जवळजवळ 350पर्यंत जागा होत्या. तर आता या 5 वर्षाच्या टप्प्यामध्ये अनेक निर्णय झालेले आहेत. महिला आरक्षणाचं महत्त्वाचं बिल पास झालेलं आहे. इतर सरकारनं ते जमलं नाही. UPAच्या काळामध्ये 2-3 वेळेला ते बिल संसदेमध्ये आलं, पण समाजवादी पक्षाच्या लोकांनी ते बिल फाडलं होतं. RJDच्या लालू प्रसाद यादव यांच्याही पक्षांनी त्याला विरोध केलेला होता. पण नरेंद्र मोदी <coughs> यांनी आता बिल आणल्यानंतर सगळ्या पक्षांनी पाठिंबा दिला, त्याबद्दल आम्ही त्यांचा आभारच मानतो. लोकशाहीमध्ये महत्त्वाच्या निर्णयाला पाठिंबा देण्याची भूमिका लोकशाहीमध्ये असते आणि त्याप्रमाणे नवीन संसद भवनामध्ये जे अधिवेशन झालं त्याच्यामध्ये महिलांना 33% आरक्षण देण्याचा निर्णय झालेला आहे. 370 कलम जे आहे ते हटवल्यानंतर जम्मू काश्मीरमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये टुरिस्ट येऊ लागलेले आहे. त्या ठिकाणचा जो दहशतवाद होता, आतंकवाद होता, तो बराच कमी झालेला आहे. कारण पूर्वी आणि आता त्या ठिकाणी तिरंगा झेंडा फडकत आहे आणि बऱ्याच लोकांना रोजगार उपलब्ध होत आहे आणि त्यामुळं आणि ते आणि अनेक जे निर्णय आहेत. आता आमच्या मंत्रालयाचं बजेट जे आहे ते 1,59,000 करोडचं आहे आणि ट्रायबलचं बजेट जवळजवळ 1,36,000 करोडचं आहे. तर अशा पद्धतीनं SC STला मोठ्या प्रमाणामध्ये मदत करण्याची भूमिका नरेंद्र मोदींची आहे. नरेंद्र मोदी आणि माननीय रामनाथ कोविंद यांना दलित समाजाचे असतानाही त्यांना 5 वर्षासाठी त्यांना राष्ट्रपतीपद त्यांना दिलं. त्यानंतर आदरणीय द्रौपदी मुर्मूजी हे आदिवासी समाजाचे आहेत, त्यांना राष्ट्रपती बनवलेलं आहे. 3 राज्यामध्ये ज्या निवडणुका झाल्या त्यामध्ये छत्तीसगडमध्ये आदिवासी समाजाला मुख्यमंत्रीपद मिळालेलं आहे. त्यानंतर मध्य प्रदेशमध्ये OBCला मुख्यमंत्रीपद मिळालेलं आहे आणि राजस्थानमध्ये ब्राह्मण समाजाच्या माणसाला त्या ठिकाणी मुख्यमंत्रीपद मिळालेलं आहे. तेलंगणामध्येही जवळजवळ 16-17% मतं BJPला मिळालेली आहे आणि पूर्वी त्यांचा एकच आमदार होता, तो आता त्या ठिकाणी 8 आमदार त्या ठिकाणी निवडून आलेले आहेत. आणि त्यामुळं आम्हाला पूर्णपणे अपेक्षा आहे की BJPला 370 जागा, कमीत कमी 370 जागा आणि NDAला 400पेक्षा जास्त जागा जी आहे ती आम्हाला मिळणार आहे. आणि काँग्रेस करू शकणार नाही 40 पार, काँग्रेस करू शकणार नाही 40 पार, पण आम्ही करणार आहोत 400 पार. म्हणजे 400च्या पुढे जागा आम्हाला मिळवण्याचा आमचा प्रयत्न आहे. राहुल गांधींच्या नेतृत्वाखाली काँग्रेस पक्षाला बळ मिळेल अशी परिस्थिती नाही. राहुल गांधींच्या भारत जोडो यात्रेमुळं भारत जोडला जाणार नाही, तर तो अगोदर जोडला गेलेला आहे, तर त्यामुळं भारत जोडलेला आहे. या जोडलेल्या भारताला तोडण्यासाठीच राहुल गांधींची यात्रा तर सुरू आहे. परंतु जनता ज्यांच्या बाजूला जाते त्यांना सत्ता मिळते. त्यामुळं या वेळेला आम्हाला नक्कीच 400पेक्षा जास्त जागा मिळतील आणि Maharashtra मध्ये आमची महायुती अत्यंत भक्कम आहे. आमचं 3 पक्षाचं जर सरकार ते आहेच आहे, पण RPIसुद्धा त्यामध्ये आहे. RPIचा मंत्री त्यामध्ये नाही. RPIला एक मंत्रिपद मिळालं पाहिजे असा आमचा आग्रह होता. देवेंद्र फडणवीस यांनी तो मान्य केला होता की विस्ताराच्या वेळेला तुमचा मंत्री घेण्यात येईल, पण अचानक अजितदादांचा त्या ठिकाणी विस्तार झाला. आणि या लोकसभेच्या जागा ज्या आहे त्या लोकसभेच्या जागांमध्ये 2 तरी जागा मला मिळाल्या पाहिजे. आणि त्यामध्ये शिर्डीची जागा जी आहे ती शिर्डीमध्ये एकदा मी हरलो होतो. पंढरपूरमध्ये तर मी 2 वेळेला निवडून आलो होतो, पण शिर्डीमध्ये मला 1,32,000च्या फरकाने माझा पराभव झाला होता. आणि त्याला काँग्रेस आणि राष्ट्रवादी दोन्ही त्याला जबाबदार होते. ज्या ठिकाणी राष्ट्रवादीची ताकद होती तिथेही मी मायनसमध्ये होतो. आणि बाळासाहेब विखे पाटील यांना जर माननीय शरद पवार यांनी अहमदनगरची जागा ते दिली असती तर मी निवडून आलो असतो आणि ते निवडून आले असते. पण राष्ट्रवादी काँग्रेसने त्या ठिकाणी एक चुकीची भूमिका घेतली आणि बाळासाहेब विखेंना आम्ही तिकीट देणार नाही असं त्यांनी भूमिका घेतल्यामुळं शिर्डीची जागा हरली आणि नगरची जागा हरली.
तर आणि माझ्या पराभवाला जास्त जबाबदार कोण असेल तर ते राष्ट्रवादी काँग्रेस तर आहेच आहे, पण काँग्रेस पक्षानेही मला त्या ठिकाणी मतदान केलं नाही. जर कदाचित मी माढ्यामध्ये उभा राहिलो असतो तर मला इथल्या जनतेने माझ्यावर प्रचंड प्रेम केलेलं होतं. 10 वर्ष मला त्या ठिकाणी रिप्रेझेंटेशन करण्याची संधी दिली होती. परंतु तो मतदारसंघ जनरल झाल्यामुळं मीच विचार केला की शिर्डी रिझर्व्ह आहे तर त्या ठिकाणी जावं. आणि बाळासाहेब विखे पाटील हे सातत्यानं माझ्या संपर्कात होते आणि मी तिथं उभं राहावं अशी त्यांची इच्छा होती. त्या बदल्यामध्ये त्यांना नगरची जागा हवी होती आणि ती नगरची जागा न दिल्यामुळं इकडं बाळासाहेब आणि त्यामुळं या दोन्ही जागा हरलेल्या होत्या. तर आता RPIला 2 जागा मिळाव्या, ते Solapur ची जागा एक आहे आणि पंढरपूरची आपल्या Solapur जागा आणि जी शिर्डी जागा आहे, 2 जागा RPIला मिळाल्या आणि त्या निवडून आल्या तर आमचा पक्ष रेकग्नाईज होऊ शकतो, आमच्या पक्षाला सिम्बॉल मिळू शकतं आहे. त्यामुळं तुम्ही 3 पक्षाचं सरकार म्हणतायत पण तिथं RPIसुद्धा आहे हे त्याने आठवणीत ठेवलं पाहिजे. कारण माझा पक्ष RPIमध्ये जर किती गट असले तरी माझा गट आहे, गावागावाशी माझा संपर्क आहे, गावागावामध्ये आमच्या पक्षाला मानणारे लोक आहेत. मराठा समाजातल्या गरिबांना आरक्षण द्या ही सर्वात अगोदर आम्ही मागणी केलेली आहे. ज्यावेळेला मराठा समाजाला आपण बॅकवर्ड आहोत असं म्हणणं आवडत नव्हतं, त्यावेळेला त्या मराठा समाजामध्ये आर्थिकदृष्ट्या मागासलेले अनेक कुटुंब आहेत. मराठा समाज जमीनदार आहे, मराठा समाज उद्योगपती आहे, मराठा समाज राजकारणात आहे, हे सगळं खरं आहे. पण जे कुटुंब गरीब आहेत, ज्यांचं उत्पादन 8 लाखाच्या आतमध्ये आहे, त्यांना आरक्षण मिळालंच पाहिजे ही आग्रही मागणी आपण केलेली होती. आणि नंतर आता मनोज जरांगे पाटील यांच्या माध्यमातून आंदोलनाला गती मिळाली. त्याच्या अगोदर कुठलाही नेता नसतानाही सर्व मराठा समाजाने एका एका जिल्ह्यामध्ये 5-5, 10-10 लाखाचे मोर्चे काढलेले आहेत. कुठल्याही घोषणा न देणे आणि फक्त निवेदन नेऊन न देणे, आणि ते आपल्या मराठा ज्या मुली आहेत त्या मुली त्या ठिकाणी फक्त त्या कोणाची भाषणं न करता त्यांना निवेदन फक्त त्या द्यायच्या. तर असा एक ऐतिहासिक अशा पद्धतीचा जो आंदोलनाचा जो भाग आहे शांततेनं, तो मराठा समाजाने पहिल्या टप्प्यामध्ये पार पाडलेला आहे. नंतर मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणानंतर त्यांनी मराठा समाज अजून खडबडून जागा केलेला आहे. आणि आता त्यांच्या आग्रहामुळं त्यांनी सरकारला एकदम जेरीस आणलेलं होतं, निर्णय घ्या, आणि सरकारने निर्णय घेतलेला आहे. आता जे कुणबी रेकॉर्डला आहे त्यांना तर आरक्षण ऑलरेडी OBCचं आहेच आहे, पण सरकार सातत्यानं म्हणत होतं की आम्ही OBCच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला स्वतंत्रपणे आरक्षण देणार आहोत. आणि मी भूमिका ही मांडली होती की मराठा समाजाला आरक्षण द्यायचं असेल तर तामिळनाडूमध्ये 69% आरक्षण आहे. त्याच्यामध्ये OBCच्या दोन कॅटेगरी आहेत, एक 30%ची आहे, एक 20%ची आहे. की प्रत्येक जातीचं किती पर्सेंटेज हे जर कळायचं असेल तर जातीनिहाय जनगणना होणं अत्यंत आवश्यक आहे. पण सरकारची टेक्निकल अडचण ही आहे की आर्टिकल 17 प्रमाणे देशातला जातीव्यवस्था संपवलेली आहे. त्यामुळं जातीच्या आधारावर ते करायचं कसं हा प्रश्न पूर्वीच्या सरकारांच्या समोर होता, काँग्रेसच्या सरकारासमोर आणि आता आमच्या सरकारासमोर हा प्रश्न आहे. तर त्यामुळं अडचण आहे. पण तरी आमची मागणी अशी आहे की त्याच्यामध्ये काय तर दुरुस्ती करायची तर एकदा आरक्षण एकदा सेन्सस होऊन जाऊ द्या. आणि आम्हाला जे आरक्षण मिळतं आहे 15% आणि 7.5% दलित OBC आपल्या दलित आदिवासींना, ते आमच्या टक्केवारीप्रमाणे आम्हाला मिळतं आहे. आता आमची टक्केवारी थोडी वाढलेली आहे. आम्ही 50मध्ये 15% होतो शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईब 7.5% होतो. आता 2011च्या जनगणनेप्रमाणे 16.6% शेड्यूल कास्ट आहेत, 8.4% शेड्यूल ट्राईब आहेत, असे मिळून आम्ही 25% आहोत. पण आम्हाला आरक्षण मिळते 22.5%. त्यामुळे आमची मागणी अशी आहे की आम्हाला 2.5% वाढवून द्या आरक्षण, आमची पॉप्युलेशन तेवढं आहे. आणि पुढे जाऊन आमची मागणी अशी आहे की आमचं आम्हाला द्या, बाकी सगळं तुम्ही घ्या, म्हणजे बाकी आमचं जे आहे ते आम्हाला राहू द्या.
सर, धनगर समाजाची ST मागणी होते.
आणि तुम्हाला आकडेवारी सांगतो की जर 52% OBC असतील तर SC ST 25% आहेत, असे मिळून आम्ही दोन्ही मिळून 77% आमची पॉप्युलेशन आहे. त्या 77% वाल्यांना 49.5% आरक्षण मिळतं आहे आणि 23% वाल्यांना 50.5% जागा मिळत आहेत. म्हणजे 23% वाल्यांना 50% जागा आताही मिळत आहेत, तरी आरक्षण आरक्षण असं म्हटलं तर जातं आहे. म्हणून हा जो गैरसमज आहे तो दूर करायचा असेल तर आमचं म्हणणं असं आहे की जातीव्यवस्था नष्ट करा, जातीव्यवस्था जर नष्ट होणार नाही, म्हणजे ते कायद्याने झालेली आहे. पण आमचं म्हणणं असं आहे की जातीच्या टक्केवारीप्रमाणे सगळ्यांना जागा द्या, म्हणजे एकदा सेन्सस करा आणि प्रत्येक जातीचं जेवढं पर्सेंटेज आहे तेवढ्या जागा त्यांना द्या.
जनगणना करा.
आणि आमचं आम्हाला त्यामध्ये काय हरकत नाही, आमचं आरक्षण जे आहे ते आमचं टक्केवारीप्रमाणे आमचं असू द्या. तर असा एखादा निर्णय भविष्य काळामध्ये होऊ शकेल. पण सध्या मराठा समाजाला आरक्षण मिळालेलं आहे आणि दिल्लीला मी आमची अडचण हेच सांगितलं की आम्हाला फक्त मराठ्यांचा विचार करता येणार नाही, आम्हाला देशभरातल्या सगळ्या क्षत्रियांचा विचार करावा लागेल. आणि त्यासाठीच आम्ही ते 10% आरक्षण दिलेलंच आहे आणि त्यामध्ये मराठा समाज हा सर्वांमध्ये मोठा आहे. 10% इकॉनॉमिकल सेक्शनमध्ये ज्या जाती येतात त्या जाती या आहेत की जी जात SC ST OBCमध्ये येत नाही अशा जातींसाठी ते आरक्षण आहे. मग ते राहिले कोण? त्यामध्ये राहिले मराठा, ब्राह्मण आहेत आणि काय थोडे लिंगायतना मला वाटतं मिळत नाही आहे, अशा काय ठळक थोड्या जाती आहेत. तर पण मराठा समाज हा मेजॉरिटी मोठा समाज आहे आणि त्या गरिबांना आरक्षण मिळालं पाहिजे. आता 10% जर काय होतं आहे तो पण थांबलं पाहिजे ना. आता राज्य सरकारने निर्णय घेतलेला आहे, त्यामुळं जरांगे पाटील यांनी थोडं सबुरीने घेतलं पाहिजे. आमचा त्यांना पूर्ण पाठिंबा आहे. आम्ही आंदोलनं केलेली आहेत.
गुप्ता लॅम्प्स, Solapur आत नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. POP lights, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल 9422457384.